तर नमस्कार मित्रांनो, हे आहे सिद्धिविनायक भोजनालय, बीड बीडमध्ये सार कॉम्प्लेक्समध्ये, कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स एरिया त्याच्यावरी. आणि तिथं हे आम्ही जेवायसाठी आलो होतो. आणि हे बघा, एकदम खतरनाक जेवण आहे, शुद्ध शाकाहारी. शुद्ध शाकाहारीमध्ये जी मजा आहे ती मजा काय होत नाही.
तूप बी आहे तुम्हाला, तूप बी आहे,
आणि बघ, दाखव.
तूप आहे, तूप,
हे बघा, तूप, त्यानंतर हे चटणी, सगळ्या गोष्टी, ठेसा, जामून, ह्या दोन चार प्रकारच्या भाज्या, कांदा, लिंबू,
शेंगदाणे चटणी, पोटभर जेवण.
पोटभर जेवण आहे. पुन्हा किती बी खा आणि कितकाला बी खा. व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की जे चिकन मटनमध्ये मजा नाही ती मजा शुद्ध शाकाहारीमध्ये लय मजा आहे. माणसं का चिकन मटनसाठी हेच मला कळत नाही, कारण खरी मजा तर ह्यात आहे. एक नंबर आहे जेवायला. भात आहे आणि सगळ्यात महा सगळ्यात भारी सिस्टम तुम्हाला दाखवतो. थांबा. लोणचं, ठेसा, हे काय कोशिंबीर आहे काय?
हो,
कोशिंबीर, शेंगदाणे चटणी, जामून, वरण, हे एक भात, हे एक भाजी, हे सोलकढी वाटतं, ही भाजी. मजा येणार का नाही जेवायला? आणि ह्यांचं एक सिस्टम आहे की किती बी खाय. हां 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 खतरनाक. तुम्हाला पत्ता सांगतो. काय पत्ता आहे पण
सारडा कॉम्प्लेक्स, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या शेजारी,
छत्रपती शिवाजी महाराजच्या स्टेडियमच्या शेजारी.
आल्या देवीच्या पुतळ्याच्या साईडला.
हो, त्याच्या म्हणजे तिथं आल्यानंतर तुम्हाला कॉम्प्लेक्स तुम्हाला विचारायचं कॉम्प्लेक्स, तिथं तुम्हाला सिद्धिविनायक भोज भोजनालय तिथे दिसन. तुम्ही यायचं, खायचं, पैसे द्यायचे आणि तृप्त व्हायचं. जर तृप्त नाही झाला तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही तृप्त होताल शंभर टक्के. लय भारी. मला आता व्हिडिओ काढणं बंद करावं लागेल आणि इकडं कॉन्सन्ट्रेट करावं लागेल. पहिलं मग खिचतो, नंतर बघू काय आहे ते. चलो.